ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मुंबईहून अक्कलकोटकडे जाणाऱ्या भरधाव कारचे टायर फुटून झालेल्या अपघातात दोन महिलांचा मृत्यू झाला तर इतर तिघे जखमी झाले आहेत. हा अपघात शुक्रवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास वळसंगजवळील एका हॉटेलसमोर घडला. कुसुम पाटील वय सत्तर राहणार कल्याण मुंबई व कल्पना पाटील वय पन्नास राहणार कल्याण मुंबई अशी मृत महिलांची नावे आहेत. तर शोभा सनगर वय पन्नास, सुभज सनगर वय अठ्ठावीस दोघे राहणार कल्याण मुंबई, बसवण्णा मैत्रे वय चौतीस राहणार तोळनूर तालुका अक्कलकोट अशी जखमींची नावे आहेत. सर्वजण मुंबई कल्याण येथून कारने अक्कलकोटच्या दिशेने जात होते. कार वळसंगजवळ गावाजवळील एका हॉटेलसमोर आले असता अचानक टायर फुटले. यामुळे चालकाचा ताबा सुटला व कार रस्त्यावर थांबलेल्या टेम्पोला जाऊन धडकली. यात कुसुम यांच्या चेहऱ्याला जखम झाली, तसेच छातीला आणि कमरेला मुकामार लागला. कल्पना पाटील यांच्या डोक्याला जखम झाली होती, तर इतरांना मुकामार लागल्याने सर्वांना रुग्णवाहिकेतून शासकीय रुग्णालयात दाखल केले होते.